जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा नगर येथील कांदा बाजारभाव 27 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज नगरमध्ये संगमनेरमध्ये कांदा आवक 4281 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव सुपर गोळे कांदे काही निवडक वकले 4901 ते 5021 रुपयापर्यंत काही निवडक वकले विकली गेली, तर एक नंबर कांद्याला 4500 ते 5001 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. दोन नंबर कांदे 4100 ते 4451 रुपये, तीन नंबर कांदे 3251 ते 3800 रुपयापर्यंत विक्री झाली, तर चार नंबर कांद्याला 1800 रुपयापासून 3000 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. टमॅटो मार्केट संगमनेरमध्ये 4300 क्रेटची टमॅटोची आवक आली होती. टमॅटोला बाजारभाव एक नंबर टमॅटो क्रेट प्रति 601 ते 851 रुपये प्रति क्रेट टमॅटोला बाजारभाव होता. दोन नंबरचे टमॅटो 375 ते 555 रुपये प्रति क्रेट अशी विक्री झाली, तर तीन नंबर टमॅटोंना 165 रुपयापासून 300 रुपये प्रति क्रेट असा बाजारभाव होता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.